मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली मार्केटमध्ये बेलाची पानं घेण्यासाठी आलेली असते, तर दुसऱ्या स्टॉलजवळ लीना आणि रुचा या दोघीही असतात. संतोषची बायको आणि मुलगी, त्या दोघीही आता मार्केटमध्ये आलेल्या असतात आणि त्याही बेलपत्र आणि पूजेचं साहित्य घेत असतात. आता त्याचवेळी रुचा हट्ट करू लागते, मला अगोदर खेळणी घेऊन दे. तेव्हा लीना म्हणते की थांब थोडा वेळ, मला हे एवढं पूजेचं साहित्य घेऊ देत मग देते. पण रुचा ऐकायला तयारच नसते, ती खूप हट्ट करते. इकडे सायली आता बेलपत्र घेऊन घरी निघालेली असते, तर इकडे रुचाही तिच्या आईचा हात नकळत सोडते आणि लगेच त्या फुगेवाल्याकडे जायला निघते. पण तेथे तो फुगेवालाच नसतो. तर कडे लीनाला समजतं की रुचा तर माझ्याजवळ नाहीये. तेव्हा ती रुचाला आवाज देते आणि इकडे तिकडे शोधत असते, सर्वांना विचारत असते की माझी मुलगी इथे होती, कुठे गेली? पण कुणालाच काही सांगता येत नाही. आता लीना पूर्णपणे घाबरून जाते. इकडे रुचा देखील आता सर्वांना विचारत असते की मावशी, तुम्ही माझ्या आईला कुठे पाहिलं का? आता दोघीही एकमेकींना खूप वेळ शोधत असतात आणि घाबरलेल्या असतात. इकडे सायलीही घरी चाललेली असते, तर दुसरीकडे रुचा लीनाला आवाज देत असते, आई तू कुठे आहेस, असं खूप मोठ्या मोठ्याने ती ओरडत असते. तिची तब्येत बरोबर नसल्यामुळे तिला आता चक्कर येऊ लागते आणि ती चक्कर येऊन खाली रोडवरच पडते. त्याचवेळी सायलीचं लक्ष रुचाकडे जातं, धावतच ती तिच्याजवळ ये तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करते. ए बाळा, तुला काय झालं असं विचारत असते. तू रुचा ही बेशुद्ध पडलेली असते. आता सायली खूपच घाबरते आणि म्हणते की कुणीतरी रिक्षा थांबवता का प्लीज, तुम्ही लवकर मदतीला या, ही मुलगी आहे तरी कुणाची? पण आता कुणीही मदतीला यायला तयार नसतं, जण फक्त पाहत असतात, कुणीही मदतीला पुढे येत नाही. मग त्यानंतर सायली आता स्वतःहून एक रिक्षा थांबवते. त्या काकांना म्हणते ही मुलगी बेशुद्ध पडली आहे, हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचंय, प्लीज लवकर माझी मदत करा. तेव्हा ते काका हो असं म्हणतात आणि रुचाला रिक्षामध्ये बसवतात. दुसरीकडे लीना आता खूप रुचाला शोधण्याचा प्रयत्न करते, परंतु ती कुठेही तिला सापडत नाही. म्हणून ती लगेच संतोषला कॉल करून सांगते की मी मार्केटमध्ये आले होते, मला इथे रुचा कुठेही सापडत नाहीये, अहो माझा हात सोडून कुठे गेली काय माहीत. ती खूप घाबरलेली असते आणि रडत असते. इकडे अर्जुन घरी आलेला असतो. कल्पना लगेच तेथे येते आणि म्हणते, अरे अर्जुन, सायली नाही आली का तुझ्याबरोबर? अर्जुन म्हणतो, म्हणजे ती कुठे बाहेर गेली आहे का? त्यावेळी हो, ती बेलपत्र आणण्यासाठी मगाशीच घराबाहेर पडली. मला वाटलं की तुमच्या दोघांचं काहीतरी बोलणं झालं असेल, मग तुम्ही दोघेही बरोबरच घरी याल, पण तू तर एकटाच आला आहेस. त्यावेळी अर्जुन म्हणतो, येईल ती घरी, नको काळजी करू तू. पूर्ण आजी म्हणतात की महाशिवरात्रीला घराबाहेर पडली, आता गुढीपाडव्याला उगवणार आहे की काय, म्हणून त्या कल्पनाला बजावतात की महाशिवरात्रीची पूजा आणि अभिषेक वेळेवरच व्हायला हवा, सुभेदारांची ही पद्धत आहे, त्यामुळे ही खंडित व्हायला नको. त्यावेळी अर्जुन म्हणतो, काळजी करू नको पूर्ण आजी, सायली वेळेवरच येईल.
अर्जुन आता लगेच सायलीला कॉल करतो आणि विचारतो, तू कुठे आहेस? तेव्हा ती म्हणते, आलेच हा, थोड्या वेळात मी घरी येतच आहे. अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो आणि कल्पना विचारते, कुठे आहे सायली? अर्जुन म्हणतो की येईल 5 मिनिटात. थोडी 5 मिनिटं उशीर काय झाला, तुम्ही लगेच पॅनिक होतात, मी फ्रेश होऊन येतो असं म्हणून तो रूममध्ये जातो. दुसरीकडे डॉक्टर आता रुचाला चेक करतात. सायली विचारत असते, काय झालं, ही अजून शुद्धीवर का येत नाहीये? त्यावेळी डॉक्टर म्हणतात, बरं झालं तुम्ही वेळेवर तिला घेऊन आलात, ती थोड्या वेळात शुद्धीवर येईलच. काही नाही, तिला जरा फिट आली होती, पॅनिक अटॅक आला होता, आता थोड्या वेळात ती शुद्धीवर येईल, काळजी करू नका. दुसरीकडे गुरुजी आलेले असतात. घरातील सर्वजण आता अभिषेक करणार असतात, पण अजूनही सायली न आल्यामुळे सर्वांनाच टेन्शन येतं. अर्जुन सारखा तिला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतो. कल्पना विचारत असते, अरे काय झालं? अर्जुन म्हणतो, मी किती वेळाचं झालोय तिला कॉल ट्राय करतोय पण लागतच नाही. गुरुजी म्हणतात की मुहूर्ताची वेळ टळून चालली आहे, वेळेतच अभिषेक व्हायला हवा. आता पूर्ण आजी म्हणतात की सुभेदारांच्या घरातील अभिषेकाचा मुहूर्त कधी टळला नाही गुरुजी, आणि आज कुठल्या परक्या माणसासाठी तर तो मुळीच चुकणार नाही. आता त्या कल्पनालाच म्हणतात की जी मुलगी तू जबाबदार सून म्हणून घेतीयस ना, ती मुलगी किती बेजबाबदारपणे वागते पाहिलंस ना तू कल्पना. आता अस्मिता देखील संधी सोडत नाही. ती म्हणते, काही नाही ग, तिला फक्त पुढे येऊन ना बाता मारायच्या असतात. त्यावेळी प्रताप म्हणतो, मला एक कळत नाही, आपण तिच्याबद्दल बोलून आपला वेळ का वाया घालवतोय, अभिषेक सुरू करू आपण, आपण पूजा सुरू करूयात असं आता पूर्णाजी म्हणतात. वेळी गुरुजी म्हणतात, अभिषेकासाठी आपल्याला बेल लागेल. विमल म्हणते की सायलीताई गेली आहे, इतक्यात घेऊनच येईल. पूर्णाजी पुन्हा म्हणतात की झालं आता कामच झालं, एवढ्या वर्षाच्या परंपरेमध्ये उगीच या मुलीमुळे खंड पडणार. आता अर्जुन सारखा सायलीला कॉल करत असतो, परंतु तिच्या फोनला चार्जिंग नसल्यामुळे फोन बंद लागतो. त्यामुळे अर्जुनलाही टेन्शन येतं. इकडे रुचा आता शुद्धीवर येते. ती म्हणते, मी इथे कुठे आले? सायली म्हणते की बाळा तुला चक्कर आली होती म्हणूनच मी तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आहे, आराम कर, तुझ्या आईबाबा कोण आहेत, तुला तुझं घर माहीत आहे का? पण आता रुचासारखी हट्ट करू लागते, मला माझ्या आईकडेच जायचं आहे. सायली तिला अगोदर शांत करते आणि म्हणते, तुझ्या आईबाबांपैकी कुणाचा नंबर पाठ आहे का तुझा? तेव्हा ती हो असं म्हणते आणि लगेच तिच्या बाबांचा नंबर सांगते. सायली आता नर्सच्या मोबाईलवरून लगेच संतोषला कॉल करून सांगते, तुमची मुलगी सिटी हॉस्पिटलमध्ये आहे, तुम्ही लवकरात लवकर इकडे या. तेव्हा ठीक आहे असं तो म्हणतो आणि फोन ठेवतो. दुसरीकडे प्रिया आता घरी येते आणि म्हणते की पूर्ण आजी मी आले आणि मी बेलाची पानंसुद्धा घेऊन आलेली आहे. त्यावेळी बरं झालं तू अगदी वेळेवर आलीस असं पूर्णाजी म्हणतात. पूजेमध्ये अजिबात खंड पडणार नाही आता. अर्जुन आणि कल्पनाला खूप राग आलेला असतो. तेव्हा अश्विन म्हणतो की सायली वहिनी येईलच इतक्यात. अस्मिता म्हणते, राहू दे, तुझ्या लाडक्या वहिनीने आणलेल्या बेलपत्राची आज देवाला पूजाच नको असेल म्हणून तन्वी वेळेवर आली. आता पूर्णाजी म्हणतात की अभिषेकाला सुरुवात करायची, अर्जुन तू एकटाच पूजा आणि आरती दोन्हीही कर. अर्जुन म्हणतो, पण हे कपलने करायचं असतं ना.
पूर्ण आजी म्हणतात, आता तुझी बायको बाहेर गेली, त्याला काय करायचं, तिला कसलं गांभीर्यच नाहीये. अर्जुनला खूप वाईट वाटतं की सायली अजून का आली नसेल. इकडे संतोष आणि लीना दोघेही हॉस्पिटलमध्ये येतात. तेही खूप घाबरलेले असतात आणि आमची मुलगी कोणत्या वॉर्डमध्ये आहे असं विचारू लागतात आणि लगेच तिकडे जायला निघतात. इकडे कल्पना म्हणते की आपण सायलीसाठी थांबायला हवं पूर्ण आई, मला हे पटत नाहीये. तेव्हा तू तिची बाजू का घेऊन बोलतेस, प्रताप म्हणतो. तेव्हा आता कल्पना काहीच बोलत नाही. गुरुजी म्हणतात आपण थांबूयात. इकडे सायली आता रुचाला भरवत असते. तेवढ्यातच तेथे आता संतोष आणि लीना दोघेही येतात आणि लगेच रुचाकडे धावत जातात. बाळा तुला काय झालं, तू ठीक आहेस ना असं विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते की हो. संतोष आता सायलीकडे पाहतच राहतो. तर सायलीलाही धक्का बसतो की रुचाचे आईवडील हे संतोष आणि लीना आहेत. पुढे पूर्ण आजी आता कुणाचंही ऐकायला तयार नसतात. त्या म्हणतात की अर्जुन तू पुढे ये, कारण तुझ्या बायकोला या घरची काळजी नाही आहे. आपल्या नवऱ्याच्या घरी नक्की कोणता कार्यक्रम आहे, नक्की कसली पूजा आहे याचं गांभीर्य तिला नाही आहे. आता अर्जुनचाही नाईलाज होतो, तो पुढे येतो आणि पूजेला सुरुवात करतो. तो आता सारखा सायलीला मागे पाहत असतो. तर प्रिया आणि अस्मिता एकमेकींकडे पाहून आता गालातल्या गालात हसत असतात. दुसरीकडे सायलीला आता लीना तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन का आलीस, अगं तुला कळत नाही का, एखादी मुलगी रस्त्यात हरवल्यानंतर अगोदर तिच्या आईवडिलांना शोधायचं असतं. तेव्हा संतोष म्हणतो आलेल्या परिस्थितीचा यांना फायदा करून घ्यायचा असेल, बाकी काय. आता सायलीला धक्काच बसतो, हे दोघे असे का बोलताय. अर्जुन एकटाच पूजा करत असतो, पण त्याचं लक्ष सारखं सायलीकडे असतं. अश्विनला ते पाहवत नाही, तेव्हा तो सारखा सायलीला कॉल करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा सायली कॉल रिसीव्ह करत नाही, तो अजूनच नाराज होतो. इकडे संतोष सायलीवर ओरडतच असतो. तेवढ्यातच डॉक्टर तेथे येतात आणि म्हणतात एक मिनिट, अहो माणुसकीच्या नात्याने ज्या मुलीला इकडे घेऊन आले आहेत, दुसरं कुणीही केलं नसतं आणि यांच्यामुळे तुमच्या मुलीचा जीव वाचलाय. तेव्हा रुचा देखील सांगू लागते, बाबा खरंच ह्या ताई खूप चांगल्या आहेत, यांनी मला मदतच केली. आता सायलीने काय काय केलं, कशा प्रकारे इकडे घेऊन आले हे सगळं काही सांगते. तेव्हा संतोषला स्वतःचीच लाज वाटते. त्यावेळी सायली म्हणते, हे पहा अहो मला माहीतच नव्हतं की ही तुमची मुलगी आहे आणि जरी तुमची मुलगी नसती ना तरीही दुसऱ्या मुलीच्या बाबतीत मी हेच केलं असतं. आता संतोषला त्याची घोडचूक समजते. मग नंतर सायली पुन्हा त्याला म्हणते की हे पहा, तुमच्या मुलीसाठी तुमचा जीव कसा, आपले वडील निर्दोष असतानाही त्यांना जेलमध्ये जावं लागते, हे पाहून अर्जुन सरांना कसं वाटलं असेल असं म्हणून ती आता तेथून जाते. दुसरीकडे अभिषेक देखील होतो. तेव्हा सर्वजण हर हर महादेव ओम नमः शिवाय असं म्हणतात. त्यावेळी पूर्ण आजी लगेच म्हणतात, पाहिलं ना कल्पना, अगं तुझी सून अजूनही आली नाही, झाला आपण तिच्यासाठी थांबलो नाही. त्यावेळी कल्पनाला आणि अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सायली संतोषकडून प्रतापला कसं अडकवलं हे सर्व पुरावे घेते, पण साक्षी नेमकी तितक्यात पाहते, तिला मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.